बाहेर आहे, नंतर कॉल करतो.
आज आम्हा सर्वांसाठी एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे.
बाहेर आहे म्हणलं, नंतर कॉल करतो.
भारतीय जनता पार्टीच्या सातारा या भागामध्ये आज ज्या पद्धतीने आणि ज्या एका हाडामासाचा असा कार्यकर्ता म्हणून सत्यजितजी यांचा आज छत्रपतींच्या आणि व्यासपीठावरील आम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झालाय. खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक पदाधिकारी म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोक मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण सामील झालेला आहात. राष्ट्रीयत्वाचा धागा हा धरून चालणारा आणि सामान्य जनतेला, सामान्य जनतेसाठीच सरकार म्हणून सरकारच्या योजना राबवणारा असा हा एकमेव पक्ष आहे. आपण सर्वांनी ज्या विश्वासाने आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपल्याबरोबर आणि आपल्या साथीने सातारा जिल्ह्यामध्ये असणारे अनेक प्रश्न की जे प्रलंबित आहेत, ज्यासाठी आपण आज पक्षप्रवेश केला आहे, त्या सर्व प्रश्नांना केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याच्या नेतृत्वाबरोबर सर्वांशी चर्चा करून आपल्याबरोबर आणि आपल्या बरोबर येणाऱ्या प्रत्येकाला न्यायाची भूमिका देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.